नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओचा विषय आहे, उद्या महादेव जानकर शरद पवारांची भेट घेणार आहेत, हा व्हिडिओचा विषय आहे. तत्पूर्वी आपण सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व राजकीय घडामोडीवरील तसेच इतर सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा तसेच शेअर करा. लोकसभा निवडणुका गतिमान झाल्या असतानाच आता वेगवेगळे नेते भेटीगाठीवरती जोर जोर दिलेला आहे आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने उद्या माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर भेट घेणार आहेत. उद्या बुधवार दिनांक वीस रोजी सकाळी दहा नंतर शरद पवार यांची विशेष वेळ त्यांनी या ठिकाणी मागवून घेतली आहे आणि पुण्यातील मोदीबाग येथील त्यांच्या निवासस्थानी महादेव जानकर शरद पवारांना भेटणार आहेत. खरं तर माढा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या माध्यमातून खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार उलथापालथ सुरू आहे. खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे उमेदवारी जाहीर केल्यानंतर का दोन दिवसापूर्वी जे भाजपकडून इच्छुक होते असे जे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अकलूज येथील निवासस्थानी माढ्यातील सर्व दिग्गज नेत्यांची बैठक झाली, म्हणजे नाराज घटकातील दिग्गज नेत्यांची बैठक झाली. यानंतर दुसऱ्या दिवशी काल टेंभुर्णी या ठिकाणी आणखीन एक खासदार रणजित नाईक निंबाळकर समर्थकांची बैठक झाली आणि यानंतर उद्या आता पुन्हा एकदा जे महाविकास आघाडीचे नेते आहेत शरद पवार आणि जे महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांची उद्या बैठक होऊ घातली आहे. या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या बैठकीकडे अतिशय महत्वाच्या अँगलने पाहिलं जात आहे. त्याचं कारणही तसंच आहे. दोन हजार चौदाच्या लो लोकसभा निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे जे माजी केंद्रीय मंत्री दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या विनंतीला मान देऊन महादेव जानकर हे महायुतीमध्ये आले होते. त्याचबरोबर इतर काही घटक पक्ष आले होते, यामध्ये राजू शेट्टी असतील, रामदास आठवले असतील, विनायक मेटे असतील, यांना घेऊन भाजप आणि शिवसेनेने महायुतीमध्ये हे तीन घटक पक्ष घेतले होते. दहा वर्ष महादेव जानकर हे भारतीय जनता पक्षाबरोबर होते. महादेव जानकर यांना संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा पक्ष असून त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून त्यांचं संघटन मजबूत आहे आणि तसेच धनगर समाजही त्यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं त्यांच्या या उद्याच्या भूमिकेकडे अनेक राजकीय विश्लेषकांचे लक्ष लागले आहे. खरं तर महादेव जानकर गेल्या अनेक दिवसांपासून भाजपवर विशेषतः खूप नाराज होते, कारण दोन हजारच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने त्यांना लोकसभेची जागा दिली नव्हती आणि विधानसभेला ही जागा देऊन नंतर त्या जागांवरती आपले उमेदवार उभा केलं होतं. खरं तर तेव्हापासूनच महादेव जानकर खूप नाराज होते. आता महादेव जानकर जवळपास महायुतीला सोडचिठ्ठी देणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे आणि उद्या त्यांची शरद पवार यांच्याबरोबर बैठक होत असून या बैठकीनंतर महादेव जानकर हे महाविकास आघाडी बरोबर जाणार का असं अनेक कार्यकर्त्यांना आता वाटू लागलेलं आहे. खरं तर महादेव जानकर यांनी मागील काही दिवसांपूर्वीपासूनच महाविकास आघाडीकडे तीन जागांची मागणी केली होती, तर महायुतीकडे दोन जागांची मागणी केली होती. अद्यापर्यंत यावरती कुठलाही तोडगा निघालेला नाही आणि यामध्येच महाविकास आघाडीने जी परभणीतली जागा आहे ती शिवसेनेकडे, तर महायुतीतील माढ्याची जागा ही भाजपकडे गेलेली आहे. यामुळे महादेव जानकरांना नेमकं आता काय दिलं जातंय? शरद पवार यांच्या भेटीनंतर त्यांना माढा लोकसभेची उमेदवारी म्हणजे माढ्याची जागा त्यांच्या पक्षाला दिली जाते का, त्यांना महाविकास आघाडीमध्ये घेतलं जाते का, त्यांच्या मागणीनुसार किती जागा दिल्या जात आहेत, याकडे राजकीय विश्लेषकांचं मोठ्या प्रमाणात लक्ष लागलेलं आहे. आता लोकसभा निवडणुकीची जोरदार सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली असताना कालच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी टेंभुर्णी येथे अजून समोर उमेदवारच कोण नाही असा प्रश्न केला होता. त्यामुळे आगामी एक दोन दिवसामध्ये आता समोरचा उमेदवार निश्चित होणार का या बैठकीमधून, हेही पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.